नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 17 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला सेल्फपाथ लर्निंगवरती जायचं आहे, प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे, स्टार्ट बटनावर मी क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, तुम्हाला मेलिंग टॅबमध्ये स्टार्ट मेल मर्ज ऑप्शन कुठे मिळतील? तर तुम्हाला बी पर्याय निवडायचा आहे, इन the create ग्रुपवरती ते आपल्याला मिळतील. 2 नंबरचा पर्याय वापरायचा आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील कोणता टॅब व्हॉलेंटियर फॉर्मच्या कंटेंटचं फॉर्मॅटिंग आणि डिझायनिंग करण्यासाठी टूल प्रोव्हाइड करतं? डी पर्याय आपल्याला निवडायचा आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट, MS वर्डच्या मेलिंग टॅबमध्ये इनव्हलप कमांड वापरताना ते तुम्हाला काय करण्याची परवानगी देतात? तर तुम्हाला क्रिएट पर्सनलाइज इनव्हलप्स फॉर लेटरची परवानगी त्या ठिकाणी देत असतात, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. MS वर्डमध्ये डॉक्युमेंटला अंतिम रूप देण्यासाठी प्रिंट करण्यासाठी वापरले जाणारे फिनिश आणि मर्ज तुम्हाला कोणता ऑप्शन खाली मिळते? तर आपल्याला या ठिकाणी जे आन्सर निवडायचं आहे ते फिनिश ग्रुपचं निवडायचं आहे, म्हणजे सीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. नेक्स्ट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डच्या मेलिंग टॅबमधील ग्रीटिंग लाईन वैशिष्ट्याचा उद्देश काय असतो? तर ग्रीटिंग लाईनचा वैशिष्ट्याचा उद्देश असतो संबंधित प्लेस होल्डर होण्यासाठी आपल्याला पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे 2 नंबरचा. मायक्रोसॉफ्टच्या वर्डच्या मेलिंग टॅबमधील प्रिव्ह्यू रिझल्टचे ग्रुपचे कार्य काय असतात? तर आपल्याला या ठिकाणी सी पर्याय वापरायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण सेल्फपाथ लर्निंग कंप्लीट केलंय. आपण पुढे जातोय, नॉलेज चेकवरती टॅप करतोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. नेक्स्ट, पहिला प्रश्न आपल्या समोर आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे व्हॉलेंटियर फॉर्म्स, म्हणजे बी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी आपल्याला ए, सी आणि डी असे 3 पर्याय निवडायचे. ए, सी आणि डी, सॉरी आपण बी पण निवडला होता. तुम्ही एक फॉर्म क्रिएट केला, त्यात तुम्हाला कंपनीचा लोगो इन्सर्ट करायचा आहे. मेनू बारवरील कोणता टॅब वापरून तुम्हाला फाईलमध्ये लोगो इन्सर्ट करता येईल? इन्सर्ट टॅबवरती आपल्याला क्लिक करावं लागतं. मेनू बारवरील रिकामी जागा टॅबवर तुम्हाला सेव्ह ऑप्शन आढळेल. फाईलमध्ये आपल्याला सेव्ह ऑप्शन आढळतोय. मेनू बारवरील कोणत्या टॅब खाली तुम्हाला एक्सपोर्ट ऑप्शन आढळतोय? तर आपल्याला फाईलवरतीच ते एक्सपोर्ट ऑप्शन आढळतोय, म्हणजे आपल्याला फाईल पर्याय निवडायचा आहे. मेलिंग टॅबमध्ये मेल मर्ज प्रक्रियेदरम्यान डॉक्युमेंटमध्ये मर्ज फील्ड इन्सर्ट करण्यासाठी कोणता पर्याय वापरला जातो? तर सी पर्याय वापरला जातो, इन्सर्ट मर्ज फील्ड्स. तुम्हाला मायक्रोसॉफ्ट वर्ड व्हॉलेंटियर फॉर्म टेम्पलेट्ससह बिल्ट इन टेम्पलेट्स कुठे मिळतील? तर आपल्याला फाईल मेनूमध्ये ते टेम्पलेट मिळतील. कोर्सेरा म्हणजे काय? तर कोर्सेरा म्हणजे ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, त्यावरती टॅप आपल्याला करायचं आहे. खालीलपैकी कोणते ग्रामर प्रामुख्याने युजरला मदत या ठिकाणी करत असते? रायटिंग अँड एडिटिंग टेक्स्ट. आणि लास्ट, तुम्हाला सुधारित फोकससाठी अभ्यास संगीत ॲप हवे, या ॲपमध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे फीचर कोणते? मग महत्त्वाचे फीचर आपल्याला या ठिकाणी कस्टमाइज प्लेलिस्ट आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे या ठिकाणी बी नावाचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, तो वापरायचा आहे. नॉलेज कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण येतो गायडेड do it your सेल्फला. Resume बटनावरती आपल्याला क्लिक करायचं किंवा स्टार्ट बटनावर क्लिक करायचं. पहिला प्रश्न आपल्यासमोर, दिलेल्या डॉक्युमेंटचे शीर्षक टायटल सिलेक्ट करा आणि त्याला लेफ्ट अलाइन करा.
बिझनेस कॉन्ट्रॅक्ट हे दोन्ही वर्ड्स आपण सिलेक्ट केले. या ठिकाणी आपल्याला अलाइन लेफ्ट करायचे आणि सबमिट पर्यायावरती क्लिक करायचे. नंबर 2, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ईमेल realrecon90@gmail.com select करायचे आणि त्याला अनबोल्ड करायचं आहे. रिअल रिकॉन सिलेक्ट करतोय आपण, त्याला म्हणजे बोल्ड करायचं, सॉरी. तर जसा ईमेल बोल्ड आहे तसं त्याला बी वर क्लिक करून बोल्ड आपण करू. बाजूला क्लिक करून आपल्याला उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर 3, रिअल रेकॉन हार्डवेअर स्टोअर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे आणि त्याचा फॉन्ट कॅलिब्री लाईट आणि साईज 10 एवढी करायची. साईज निवडताना, फॉन्ट निवडताना ज्या शब्दाला ते सांगितले ते शब्द पहिले सिलेक्ट करणं गरजेचे. या ठिकाणी कॅलिब्री लाईट घ्यायचे आपल्याला आणि परत त्या एरोवरती क्लिक करून 10 एवढी साईज आपल्याला निवडायची. बाजूला क्लिक करायचे, सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर 4, दिलेल्या वर्ड फाईलमध्ये एनव्हलपवर डिलिव्हरी आणि रिटर्न्स ॲड्रेस ॲड करण्यासाठी मेलिंग टॅबवर आपल्याला जायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मेलिंगवरती जायचं आहे, स्टार्ट मेल मर्जवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला एनव्हलपवरती क्लिक करायचं आहे. असं केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावर क्लिक केलं की याला पण सुद्धा ओके आपल्याला करायचं आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं स्टार्ट मेल मर्जला जायचं आहे, दुसरं तुम्हाला एनव्हलपला क्लिक करायचं आहे, तिसरं तुम्हाला ओके बटनावर क्लिक करायचं. असा मेसेज येईल, त्याला ओके करायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंबर 5, एनव्हलप ॲड्रेस प्रिंट करण्यासाठी मेलिंग टॅबवर जायचं आहे. मेलिंग टॅबवर कसं जायचं आहे आपण हे समजून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं, पहिलं आपण मेलिंगला गेलो आणि स्टार्ट मेल मर्जवर क्लिक केलं. आता आपल्याला डायरेक्टली एनव्हलपवरती क्लिक करायचं आहे. एनव्हलपवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय करायचं, ऑप्शनला क्लिक करायचंय. ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला प्रिंटिंगच्या ऑप्शनला जायचंय. या ठिकाणी फेस डाऊनला क्लिक करायचं. आपल्याला कुठं क्लिक करायचंय, ऑप्शनला जाऊन फेस डाऊनला क्लिक करायचं, इथं ओके करायचंय आणि या ठिकाणी प्रिंट बटनावरती क्लिक करायचंय. सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट परत एकदा रिपीट समजून सांगतोय. तुम्हाला एनव्हलपवरती जायचंय, ऑप्शनला क्लिक करायचंय, फेस डाऊनला क्लिक करायचंय, ओके करायचंय आणि या ठिकाणी प्रिंट बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्यावर 100% तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. गायडेड do it your सेल्फमध्ये 5 प्रश्न आलेले ते आपण सोडवले व्यवस्थित. त्यानंतर आपण प्रोसेस पोलिओ कंप्लीट कसा करायचा तुम्हाला माहिती. मी डायरेक्ट सिम्युलेशनच्या क्वेश्चनला जातोय. स्टार्ट बटनावरती क्लिक करून पहिल्या प्रश्नाला आपण निवडतोय. टेम्पलेट्स आपल्याला वर्कलोड करणं कमी करण्यासाठी वापरला जातोय, म्हणून टेम्पलेटच्या पहिल्या लिस्टवरती क्लिक करायचंय, फॉर्मवरती क्लिक करायचं आणि त्याला क्रिएट करायचं. पहिला सिम्युलेशनचा प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर 2, फाईल आपल्याला सेव्ह करून दाखवायची. बऱ्याच प्रश्न आलेले. फाईलमध्ये जायचंय, सेव्ह ॲजला क्लिक करायचंय, डेस्कटॉपला क्लिक करायचंय, फाईलला नाव द्यायचं आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचं.
एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. सेशन कंप्लीशन टेस्ट स्टार्ट. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, Microsoft Word OS Windows operating सिस्टमचे लोकप्रिय. अतिशय चुकीचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. युनिक्स ही आवृत्ती ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टम असून विंडोजसाठी एक पर्याय आहे. आपल्याला या ठिकाणी लिनक्स उत्तर द्यायचं आहे, म्हणजे सी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. वेबवरील सर्व्हर्स, मेन फ्रेम कम्प्युटर्स आणि अतिशय सामर्थ्यवान पर्सनल कम्प्युटर ऑपरेटिंग सिस्टम सर्वात अधिक वापरल्या जाते, तर आपल्याला युनिक्स हा पर्याय वापरायचा आहे. मॅकोएस हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे, याचंही उत्तर आपल्याला चुकीचं द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं 17 नंबरचं सेशन तुम्हाला समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 18 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.